नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन वेतन आयोगमध्ये काही विशेष बदल दिसून येणार आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच आर्थिक अतिरिक्त लाभ प्राप्त होणार आहेत. एक, सेवाविषयक रजा. नुकतेच मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष रजेची संकल्पना मांडली आहे. ती म्हणजे कर्मचाऱ्यांना आपल्या आईवडिलांची काळजी घेण्यासाठी विशेष रजेची तरतूद केली आहे. सदरची रजा ही पगारी रजा असणार आहे. याबाबत नवीन वेतन आयोगामध्ये स्पष्ट नियमावली जारी केली जाईल. 2, पगारवाढ. नवीन वेतन आयोग म्हटले तर पगारामध्ये मोठी वाढ होणार हे निश्चित आहे. आठवा वेतन आयोगामध्ये किमान 2 पट फिटमेंट फॅक्टर वाढप्रमाणे पगारात 8 ते 35 हजारपर्यंतची वाढ अपेक्षित आहे. 3, नवीन वेतन आयोगात बाजारमूल्याची सांगड. नवीन वेतन आयोगामध्ये बाजारमूल्याची सांगड घालण्यास कर्मचारी युनियन मार्फत निवेदन दिले गेले आहेत. जसे की वाहन भत्ता, घरभाडे भत्ता इत्यादी. हे भत्ते मूळ वेतनावर आधारित न देता बाजारमूल्यावर आधारित देण्याची मागणी करण्यात आलेली आहे, ज्यामुळे कमी वेतन श्रेणी असणाऱ्या महागाईशी सामना करता येणार आहे. 4, अतिरिक्त जादा काम. सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कामाचा मोबदला देण्याची तरतूद नाही, परंतु सरकारच्या अनेक आस्थापनामध्ये अतिरिक्त कामाचा बोजा अनेक कर्मचाऱ्यांवर दिला जातो. अतिरिक्त कामकाजकरिता अतिरिक्त वेतनाची तरतूद आहे, परंतु ओव्हरटाईम कामकरिता तरतूद नसल्याने आता नवीन वेतन आयोगामध्ये जादा कामासाठी आर्थिक तरतुदीची मागणी कर्मचारी युनियन मार्फत करण्यात आलेली आहे. धन्यवाद.